आणि आता सुरुवात करूयात एक्सप्लेनर्सना. भारत आणि पाकिस्तानच्या आकाशात गेले दोन दिवस अक्षरशः दंगल सुरू आहे. गुरुवारी पाकिस्ताननं सीमेवर पुन्हा आगळीक केली आहे. जम्मू काश्मीरचे काही भाग आणि राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केले. पण pakistan ही नापाक हरकत करणार याची भारताला पूर्ण कल्पना होती, म्हणून भारताची तीनही सैन्य दलं यासाठी पूर्णपणे सज्ज होती. पाकिस्तानचे ड्रोन भारतीय भूमीवर कोसळण्याआधी भारतानं ते ड्रोन हवेतल्या हवेत पाडले सुद्धा. भारताच्या या चोख प्रत्युत्तराचं कारण होतं ते म्हणजे भारतानं या हल्ल्याला तोंड देण्याची सगळी तयारी आधीच करून ठेवली होती. युद्धपूर्व तयारी नेमकी कशी केली जाते आणि आपण पाकिस्तानचं ड्रोन पाडलं म्हणजे ही ड्रोन पाडण्याची किंवा शत्रूचा हल्ला परतवण्याचं हे कसब नेमकं कसं असतं हेच आपण आजच्या या एक्सप्लेनरमधून जाणून घेणार आहोत. पण सगळ्यात आधी पाहूयात आपण पाकिस्तानची काल आणि परवा कशी वाट लावली ते. पाकिस्ताननं ड्रोन्स आणि इतर शस्त्रांच्या माध्यमातून भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केला. आठ मे रोजी पाकिस्तानी सैन्यानं भारतातल्या पंधरा शहरांवर हल्ल्याचा प्रयत्न केला. तसंच काल म्हणजे नऊ मेच्या रात्री पाकिस्ताननं भारताच्या पश्चिम सीमा भागातल्या परिसरात सुद्धा निशाणा साधण्याचे अनेक प्रयत्न केले. फक्त इतकंच नव्हे तर pakistan भारतावर मोठ्या हल्ल्याच्या प्रयत्नात सुद्धा होता. अमृतसर, अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू तसंच पठाणकोट, जालंधर, भुज याशिवाय आदमपूर, भटिंडा आणि लुधियानासह इतर शहरांवर सुद्धा हल्ल्याचा प्रयत्न होता. प्रत्युत्तरादाखल भारतीय वायुदलानं ड्रोनचा वापर करून लाहोरमधली पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम आणि रडार यंत्रणा उद्ध्वस्त केली. भारतीय सैन्य दलाच्या एस फोर हंड्रेड सुदर्शन या हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीनं भारताच्या दिशेनं येणारे बॉम्ब्स हवेतच नष्ट केले. आठ मेच्या रात्री सुद्धा पाकिस्ताननं काश्मीर आणि राजस्थानमधल्या काही ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न केला होता, पण पाकिस्तानचे हे सगळे हल्ले भारतानं यशस्वीरित्या परतावून लावले. पाकिस्तानचे तीनशे ते चारशे ड्रोन्स भारतानं पाडले. याबद्दल भारतानं अधिकृत माहिती काय दिली आहे ती आपण जाणून घेऊयात कर्नल सोफिया कुरेशींच्या तोंडून.
भारतीय सशस्त्र बलों ने काइनेटिक व नॉन काइनेटिक साधनों का उपयोग करके इनमें से कई ड्रोन्स को मार गिराया. इतने बड़े पैमाने पर हवाई घुसपैठों का संभावित उद्देश्य वायु रक्षा प्रणालियों का परीक्षण करना और खुफिया जानकारी इकट्ठा करना था. ड्रोन के मलबे की फोरेंसिक जांच की जा रही है. प्रारंभिक रिपोर्ट्स से पता चलता है कि वे तुर्की के असीस गार्ड सोंगर ड्रोन्स हैं.
तर पाकिस्तानकडून असे भ्याड हल्ले भारताला अपेक्षित होतेच, म्हणूनच या सगळ्याची तयारी सुद्धा भारतानं आधीपासूनच कशी केली होती ते आता आपण जाणून घेऊयात. पाकिस्तानकडे असलेल्या शस्त्रांची क्षमता पाहता pakistan काश्मीरमधल्या सीमेलगतच्या गावांमध्ये हल्ला करेल अशी अटकळ भारताला होती आणि या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यासाठीच भारतानं जम्मू, उधमपूर, अखनूर, सांबा तसंच नागरोटा आणि पठाणकोट या सेक्टरमध्ये एअर डिफेन्स सिस्टीम सज्ज ठेवली होती.
आता ही एअर डिफेन्स सिस्टीम नेमकी काय असते किंवा कशी सज्ज ठेवली होती याचा अर्थ काय असतो, तर सैन्य दलाची ही एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजे विविध शस्त्रांचं एक युनिट असतं. या एअर डिफेन्स सिस्टीममध्ये L seventy guns, Z U twenty three M M system, त्याचबरोबर चिल्का सिस्टीम आणि special U S counter system या सिस्टीम्सचा समावेश असतो. आता ही संपूर्ण एअर डिफेन्स सिस्टीम काय असते आणि त्यामधल्या युनिटमध्ये असलेल्या या सगळ्या शस्त्रास्त्रांची नेमकी कामं काय असतात, त्यांच्या मदतीनं शत्रूचं मिसाईल किंवा ड्रोन अचूकपणे कसे पाडता येतात हे समजून घेऊयात. सुरुवात करूयात एअर डिफेन्स सिस्टीमच्या बेसिक म्हणजे अगदी मूलभूत माहितीपासून. एअर डिफेन्स सिस्टीम ही शत्रूच्या हवेतून होणाऱ्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज असते. शत्रूचं विमान असेल किंवा हेलिकॉप्टर असेल, मिसाईल असेल किंवा एखादं ड्रोन असेल तर हे ड्रोन पाडणं किंवा नष्ट करणं हे एअर डिफेन्स सिस्टीमचं प्रमुख काम असतं. शत्रूनं आकाशात पाठवलेलं कोणतंही शस्त्र ओळखणं, त्याची क्षमता जोखणं, त्याचा वेग लक्षात घेऊन ते लोकेट करणं म्हणजे टार्गेट सेट करणं आणि त्याला पाडण्याचं काम ही एअर डिफेन्स सिस्टीम करत असते. आधुनिक एअर डिफेन्स सिस्टीममध्ये रडार सिस्टीमचाही समावेश असतो. एअर डिफेन्स सिस्टीममध्ये असलेलं रडार हे सतत आकाशात पाहणी करून शत्रूचं विमान किंवा मिसाईल शोधत असतं. रडारला साथ देणारी एक वॉर्निंग सिस्टीम सुद्धा यामध्ये समाविष्ट असते. ही वॉर्निंग सिस्टीम रडारकडून मिळणाऱ्या डेटाचा सतत अभ्यास करत असते आणि अभ्यासादरम्यान काही आक्षेपार्ह आढळलं की ती लगेच तसे संकेत एअर डिफेन्स सिस्टीमला पोहोचवते. एअर डिफेन्स सिस्टीमचा पुढचा भाग असतो तो म्हणजे control and command centre. Control and command centre हा एअर डिफेन्स सिस्टीमचा ब्रेन म्हणजे मेंदू समजला जातो. या कमांड सेंटरमध्ये कम्प्युटर असतो, संपर्क यंत्रणा आणि प्रतिसाद देणारी यंत्रणा असते आणि कमांड अँड कंट्रोल सेंटर विविध सेंटर्सकडून येणाऱ्या डेटाचा अभ्यास करतं आणि या डेटावर नेमकी काय ॲक्शन घेतली पाहिजे याची सूचना करतं. यानंतर एअर डिफेन्स सिस्टीममधला पुढचा टप्पा असतो तो म्हणजे सरफेस टू एअर मिसाईल म्हणजे सॅम. सॅम म्हणजे एअर डिफेन्स सिस्टीममधला हा मिसाईल्सचा ताफा. कमांड अँड कंट्रोल सेंटर हा जर एअर डिफेन्स सिस्टीमचा मेंदू असेल तर सॅम म्हणजे या सिस्टीमचा कणा असतो. कमी पल्ला असलेल्या मिसाईल्सपासून ते लांब पल्ल्याच्या मिसाईलपर्यंतची मिसाईल्स या सॅममध्ये समाविष्ट असतात, या ताफ्यात असतात. आधुनिक सॅम सिस्टीममध्ये तर एकाच वेळी शत्रूच्या वेगवेगळ्या टार्गेट्सवर मारा करणारी विविध टप्प्याची मिसाईल सुद्धा तैनात करता येतात. आणि एअर डिफेन्स सिस्टीमचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे मोबाईल एअर डिफेन्स युनिट. हे मोबाईल डिफेन्स युनिटमध्ये शास शस्त्रास्त्रांनी सज्ज अशी वाहनं असतात. एअर डिफेन्स सिस्टीमवर जर कुणी हल्ला केला तर ही मोबाईल डिफेन्स सिस्टीम ढाल म्हणून या सिस्टीम समोर उभी राहते. आणि ही सगळी माहिती झाली एअर डिफेन्स सिस्टीम कशी असते, त्यामध्ये काय काय असतं आणि ती कशी काम करते याबद्दलची.
भारताच्या ताफ्यात अशा वेगवेगळ्या एअर डिफेन्स सिस्टीम आहेत, त्या कुठल्या आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. भारताची पहिली एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजे एस फोर हंड्रेड, ज्या सिस्टीमची सध्या चर्चा सुरू आहे ती सुदर्शन नावाची. तीनशे ऐंशी किलोमीटरची एस फोर हंड्रेडची रेंज आहे. एस फोर हंड्रेड मिसाईल ही डिफेन्स सिस्टीम जगातली अत्याधुनिक सिस्टीम समजली जाते. बॅलिस्टिक मिसाईल्स वाहून नेण्याची या एस फोर हंड्रेडची क्षमता आहे. या एस फोर हंड्रेडवर असलेलं रडार हे सहाशे किलोमीटरच्या परिसरातलं टार्गेट अचूक ओळखी शक ओळखू शकतं आणि ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये रशियाकडून आपण चाळीस हजार कोटींना तीन S four hundred missiles system विकत घेतली. आणखी दोन एस फोर हंड्रेड सिस्टीम या भारतात येणार आहेत, मात्र रशिया युक्रेन युद्धामुळे त्यांना इथं पोहोचायला उशीर झाला आहे. आता दुसरी एअर सिस्टीम बघूया. भारताकडची आणखी एक एअर डिफेन्स सिस्टीम असते ती म्हणजे Barak eight M R SAM. Barak eight M R सॅमची range आहे सत्तर किलोमीटर इतकी. भारत आणि इस्रायलनं एकत्रितपणे ही एअर डिफेन्स सिस्टीम तयार केलेली आहे. भारतानं काल प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत सर्वात जबरदस्त कामगिरी केली ती आकाश या भारतीय बनावटीच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं. आकाशनं केलेल्या कामगिरीची सध्या जगभरात चर्चा आहे. आकाश ही पूर्णपणे स्वदेशी बनावटीची म्हणजे भारतानं तयार केलेली एअर डिफेन्स सिस्टीम आहे. सध्या इंडियन एअरफोर्सकडे अशा पंधरा आकाश एअर डिफेन्स सिस्टीम आहेत आणि या एअर डिफेन्स सिस्टीममध्ये विविध प्रकारची मिसाईल्स एकाच वेळी सज्ज ठेवता येतात. त्यामुळे एकाच वेळी या मिसाईल्समधून शत्रूची वेगवेगळी टार्गेट नष्ट करणं सहज शक्य होतं. आकाशच्या या कामगिरीबद्दल सध्या काय चर्चा आहे जाणून घेऊया डी आर डी ओच्या एका माजी अधिकाऱ्यांकडून.
तो आर्मी को, एयरफोर्स को, दोनों को अलग अलग हमने दिखाया और उनका बड़ा बड़ा लिस्ट है कैसा टेस्ट करना, क्योंकि ये मिसाइल जब बना, ये दुनिया में ऐसा मिसाइल एक ही था, वो अमेरिका के पास था, सिमिलर सिमिलर थिंग। ये जो हमने हमने मिसाइल बनाया उससे भी बेहतरीन बनाया, क्योंकि हम जो जो दूसरा मिसाइल है दुनिया में वो बूस्ट होके फिर सस्टेन में आता है, मतलब जो उसका प्रोपल्शन थोड़ी देर बाद में वो कोस्टिंग होता रहता है, तो उसका स्पीड कम होता रहता है। हमारा मिसाइल में प्रोपल्शन ऐसा बनाया है वो कंटिन्यूअसली प्रोपल्शन रहता है, उसका स्पीड कमी नहीं होता। जब तक ये मिसाइल एयरक्राफ्ट के पास जाके उसका वारहेड एक्सप्लोर नहीं करेगा उसका स्पीड कम नहीं होगा। इससे क्या होता है, दो आर्मी जो एनिमी है, जो एडवर्सरी है, वो भयानक हो जाता है, क्योंकि ये स्पीड कमी नहीं हो रहा है, फटाफट आ रहा है। और जब वो एयरक्राफ्ट मैन्यूवर करना चाहता है, ये उसके तीन दुगना मैन्यूवर कर सकता है मिसाइल।
तर भारताकडे असलेल्या आणखी एका एअर डिफेन्स सिस्टीमचं नाव आहे स्पायडर. इस्रायली बनावटीची ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे. अतिशय वेगानं शत्रूची हालचाल टिपून ॲक्शन घेणं हे स्पायडरचं वैशिष्ट्य आहे त्याच्या नावाप्रमाणेच. भारताची ही एअर डिफेन्स सिस्टीमची ताकद आहे. भारतानं पाकिस्तानचे ड्रोन्स पाडले एवढ्या बातमीपुरतं मर्यादित न ठेवता आपण पाकिस्तानचे ड्रोन पाडतो म्हणजे नेमकं काय करतो, ते कसं केलं जातं आणि त्यासाठी आपलं सैन्य कसं सज्ज असतं, हे सगळं आम्ही तुम्हाला समजावून सांगण्याचा या एक्सप्लेनरचा मुख्य उद्देश होता. या सगळ्या यंत्रणा युद्धाच्या वेळी नीट काम करण्यासाठी वर्षानुवर्ष त्यांची देखभाल आणि सराव करणं सुद्धा गरजेचं असतं. ज्यावेळी युद्ध नसतं त्यावेळी आपलं हे सैन्य हेच काम करत असतं. आपण ज्याला युद्ध सज्जता म्हणतो, ऑन ऑलवेज ऑन टोज असं जे म्हणतो, ती हीच युद्ध सज्जता असते.